हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. तर आता आम्ही सध्या निघालो आहोत आमच्या गावी लग्नासाठी. सो सध्या सगळी बॅग वगैरे पॅक झालेले आहेत. आम्ही तीन माणसं, चार माणसं. बॅगा बघा किती, 1 2 3, ह्या फक्त आईच्या, त्याच्यानंतर इथे ह्या दोन आमच्या दोघांच्या, अजून एक विकीची येते. सो हे बघा, 7 वाजल्यापासून तयारी करते, अजून तयारी चाललीच आहे. सो चला फटाफट निघूया. आम्हाला निघायचं होतं 7 वाजता, पण आम्हाला इथेच वाजले 9:30. सो बघूया आता किती वाजता पोचतोय. सकाळी आमची 10, म्हणजे जिथे लग्न आहे तिथे सकाळी 10 वाजता हळद आहे. सो आम्हाला तिथे पोचायचं आहे. सो बघूया, let see पोचतोय का आम्ही हळदीला पोचतोय का डिरेक्टली लग्नाला पोचतोय से. सो चला फटाफट जाऊया, फटाफट गाडीमध्ये बॅग पॅक भरून निघूया. खास तुमच्यासाठी
बसा बसा.
दाल खिचडी आहे,
बोल.
ही दाल खिचडी आहे, मिसळ पाव, दही, चपाती भाजी आणि पुरी भाजी. ही कशाची भाजी आहे?
मटकी आणि बटाटा.
हां, रात्रीच्या 12:15 वाजता इथे जेवण चाललंय. पहाटेचे 5 वाजता आम्ही चहा पियाला इथे हॉल्ट घेतलेला आहे, खेड शिवापूर टोलच्या इथे.
सकाळचे वाजलेत 7.
झालेला आहे.
सूर्यदेवाचं दर्शन झालेले आहे.
सो सकाळी सकाळी सूर्यदेवाचं सुंदर असं दर्शन झालेलं आहे. आणि आज तुम्हाला माझ्या व्लॉगमध्ये सातारा साईडला म्हणजे घाटावरती लग्न कशी करतात, आमच्या इथे लग्नाची पद्धत कशी असते लग्नामध्ये, तुम्ही माझा जुना व्लॉग बघितला असेल ज्याच्यामध्ये मी माझ्या मित्राच्या लग्नाला कोकणामध्ये गेलेलो. सो तिकडे कोकणामध्ये कोकणी पद्धतांमध्ये कसं लग्न करतात किंवा काय ते त्या व्लॉगमध्ये होतं. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर वरती इथे I button दिलेला आहे, सो तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तिकडे माझा कोकणातील मित्राचं सुंदर असा लग्नाचा व्हिडिओ व्लॉग आहे, सो तुम्ही तो बघू शकता. आणि आज आपण बघणार आहोत सातारा साईडचं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. व्हिडिओमध्ये खूप धमाल मजा मस्ती होणार आहे, कारण आजच आमच्या लग्नाची anniversary आहे. सो फर्स्ट anniversary असताना सुद्धा आम्ही ती फर्स्ट anniversary एन्जॉय करायचं सोडून, दुसरीकडे सेलिब्रेशन करायचं सोडून आज आम्ही लग्नाला आलो आहोत. सो बघूया.
सकाळी सकाळी नाश्ता करायचा म्हणून बिना आंघोळीचा इकडे ब्रश करते. पाणी प्यायला तर मागशीलच ना.
नाही भरायचं, अर्धच भरायचं.
सो सकाळचा नाश्ता करण्यासाठी या. सो आज आम्ही आलो आहोत गावाला. आमच्या पोहे आणि शिरा फेवरेट आहे माझं. सो हे घ्या, एक नंबर.
ही आहे मिसळपाव आणि ही आहे कुर्मापुरी स्पेशल गावची.
सो गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Shreenath Vlogs. सो गावाला आम्ही पोचलो, फटाफट तयारी वगैरे करून आता आम्ही निघालो आहोत
बोलतोय कसं?
हळदीला, कारण की आम्हाला तिथे सकाळी हळदला 10ची हळद होती, 12 आमच्या इथेच वाजलेत. सो आता बघूया किती वाजता पोचतोय, किती वाजता नाही ते. आणि इथे आत्या आम्हाला सोडायला आली आहे, म्हणाली पटापट जावा आणि संध्याकाळी लवकर या. हां चालेल, चल आलो. सो आम्ही आलो होतो इथे लग्नाला हळदीचं कार्यक्रमासाठी. कार्यक्रम अजून काय चालू झालेला नाही, पण आम्हाला फटाफट इथे जेवायला सांगितलं. सो आम्ही आता इथे जेवायला थांबलो. जेवणामध्ये बघा काय काय आहे.
माझा नको, तुझा दाखव ना.
अरे सांग ना काय काय ते.
पापड, पनीर वाटाणा, पनीर मटरची भाजी, पुरी, भात, कांदा भजी आणि आमटी येते.
सो इथे आम्ही सगळे असे बसलो आणि इकडे पंगत बघा अशी बसले. या हॉलची सिस्टम आहे अशी. आणि काका वाढायला आलेत आम्हाला. सो आमचं जेवण झालं आहे आता. सो जेवण एक नंबर होतं, एकदम स्वादिष्ट, एकदम टेस्टी जेवण होतं. आणि इकडे म्हणजे आम्ही ज्या श्री ज्योतिबा मंगल कार्यालयामध्ये मल्हारपेठला थांबलो आहे, म्हणजे जिथे लग्न आहे त्यांच्या इकडे ना जेवणाची अरेंजमेंट हे अशा प्रकारे आहे.
सो हे असे टेबल आहेत आणि हे चेअर. तुम्ही जर शिर्डीला वगैरे गेला असाल तर शिर्डीला पण असंच जेवणाची पंगत बसते, तिकडे पण असेच डायनिंग टेबल्स वगैरे आहेत. आणि या ठिकाणी पण ह्या मंगल कार्यालयामध्ये त्या लोकांची अशी जेवणाची अरेंजमेंट असते. सो ओपन एअर आहे, विथ फॅन पण आहेत, खूप छान असं. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही हॉलमध्ये आलो. तो हॉलमध्ये आल्यानंतर इथं हळदी कुंकूचा कार्यक्रम चालला होता आणि इथेच बँजोवाले बँजो वाजवत होते. इथे मस्त हळद लावताय. हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर मग इथे सुंदर असं विधी पद्धतीने लग्न करण्यासाठी इथे छोटासा स्टेज असा सजवलेला होता. खूप सुंदर होता, मला तर जाम आवडला, बघून तर भारी वाटलं. आणि मग नंतर बाहेर हळद लागल्यानंतर नवऱ्याला देवळामध्ये पाय पडायला घेऊन जाण्यासाठी इथे सगळेजण रेडी झाले होते. बँड वाजवत आहेत आणि इथे घोड्याला बघा कसे नाचवत आहेत ते. सो आता नवरदेव घोड्यावरती बसलेले आहेत आणि आता थोडा उशीर घोडा नाचवणार आणि घोडा नाचवून झाल्यानंतर मग वरात घेऊन जाणार देवळामध्ये, देवाच्या इथे पाया पडणार आणि पुन्हा मग नंतर ती लोक हॉलमध्ये येणार. आणि आमच्या इकडे हा बँजो फेमस असतो. असा बँजो असतो, कीबोर्डिस्ट असतो, वाजवणारे असते आणि त्यांच्या पुढे सिंगर्स असतात जे गाणं बोलतात. आमच्याकडे लाईव्ह गाणं चालतात हे बघा. आणि हा पोरगा ह्या पोरीच्या आवाजामध्ये गाणं बोलतोय, पोरगा असून पोरीच्या आवाजातले गाणं बोलतोय. शॉर्ट्स घेण्याच्या नादात हॉलमध्ये लग्न सुद्धा चालू झालं.
शिवकारिणी वंदना आता मागणे एकाच्या गजमुखा सूर्या सदा मंगलम शुभमंगल सावध गंगा.
लग्न झालं. चला मी तुम्हाला दाखवतो की रुखवतामध्ये काय काय देतात आणि कसं देतात. सो rukhavat म्हणजे काय असतं, जी मुलगी असते त्या मुलीकडच्या इकडचे rukhavat बनवतात आणि मुलीला तिच्यासोबत तिच्या सासरी ते घेऊन जायला देतात. सो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मुलीच्या फॅमिलीकडून, तिच्या सहकुटुंब सहपरिवाराकडून तिला तिचा संपूर्ण असा संसार तिला भेट म्हणून स्वखुशीने दिलेला आहे. तर आजपासून मुलीचं आणि मुलाचं दोघांचं एक नवीन आयुष्याची सुरुवात होत आहे. सो त्यांना ह्या त्यांच्या नवीन स्टार्टअपमध्ये नवीन त्यांचा संसार जो परपंच चालू होत आहे त्याच्यामध्ये त्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडू नये, त्यांना कुठल्याही गोष्टीचा खंत होऊ नये, खंत पडू नये म्हणून त्यांच्या मुलीकडच्यांनी मुलीला संपूर्ण असा संसार देऊन तिला नवीन आयुष्याची सुरुवात करण्यासाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. सो लग्न वगैरे सगळं व्यवस्थित झालं आणि आम्ही आता पोचलो आमच्या घरी. आणि इथे आल्यानंतर हा आम्हाला मोठा surprise मिळालेला आहे, कारण आज आमची ॲनिव्हर्सरी आहे. सो त्याच्यामुळे आम्हाला काही सेलिब्रेट करता आली नाही, म्हणून हा सगळा प्लॅन आत्तीने केलेला आहे. तिच्या हॅपी anniversary च्या दिवशी आम्हाला सगळ्यांनी surprise दिलेला आहे. <laughs> सो सेलिब्रेशनसाठी सगळेजण इथे आलेले आहेत. सगळ्यांच्या चेहऱ्यावरती झोप आणि थंडी दिसते. <laughs>
झोप पण थंडी दिसते.
सो चला फटाफट सेलिब्रेशन करूया.
ए त्या सोनल बघ, सोनल.
फुटेज बनवते हा.
ए माकड,
हे आहे.
रुची, तुझा काय चालू आहे का पायल?
ठेव थंड पाणी धर, ठेव. नक्की आहे का?
अजून हे आहे काय?
गेले म्हणते मी नाही आणले, दादा नाही आणले, मी गण्या आहे फक्त.
दोघांचे बी. हात हात धरा.
पांड्याचा लोक गण्या.
अरे बापरे, केवढा हात हलतोय बापरे.
हा, इकडे इकडे.
इकडे इकडे एकच आहे, तिथनंच आलं, तिथनं असं असं कर.
बस बस बस, एकच आहे असं तर तू काय तर
अंगावर एक गच्चीला.
हा बस बस बस.
तेच वाटतंय ना भ्या.
आता दे इकडं अक्का. दोन आहे.
या की.
अंगावर पकड पकड पकड.
हा Anniversary.
Sorry ass DJ.
नको खावा.
थोडा थोडा खा ग, भाका भाक खाते तू.
अरे
तिला तिला दे.
असंच तिला मोफत करत होती. तू काय करतोयस?
बरोबर बरोबर, प्रश्नाला उत्तर बरोबर आहे. आता तू काय करतोय?
चालू नाही झाला. हा, सो फायनली सगळ्यांना बाय बाय करायचा टाइम आलेला आहे. इथे सगळे आम्हाला सोडायला आलेले आहेत, सगळे बाय बाय करायला. Bye bye. आणि इकडे आत्ती,
आई बाय करा.
मामा चाललेत आम्हाला खाली टाटा करायला. चल बाय बाय. हा, आणि इकडे आत्ती, चलो बाय बाय
तर इथे परत आम्हाला बाय बाय करायला शॉर्टकट रस्त्याने मंडळी आली आहे आमची परत. आता आम्हाला फायनल बाय करतील.
बाय. चला.
Bye bye bye.
Hope so हा माझा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांना खूप आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.